महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
गावातील विकास कामांचे अंदाजपत्रक मंजुरीच्या कामाकरिता तीस हजार रुपये लाच रेश्मा नाईक, सहाय्यक अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती उरण यांनी तक्रारदार यांच्याकडे केली. अखेर रेश्मा नाईक, सहाय्यक अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती उरण आणि सतीश कांबळे, सहाय्यक अभियंता, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद अलिबाग या दोघांकरिता पंचवीस हजार पर्यंत तडजोड करून लाच रक्कम ठरवण्यात आली. तक्रारदार यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत विभाग नवी मुंबई यांनी सापळा रचून पंचवीस हजाराची लाच स्वीकारताना सतीश कांबळे, सहाय्यक अभियंता, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद अलिबाग यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यानंतर रेश्मा नाईक यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आले. या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे लाचखोर अधिकारी वर्गांचे धाबे दणाणले आहेत. तसेच लाच मागणी करणाऱ्यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेले आहे. आताच्या बाजारभावामध्ये असलेली करोडो रुपयांची पाच एकर जमीन पुन्हा आदिवासी बांधवांच्या ताब्यात मिळाल्याने उरणचे तहसीलदार उद्धव कदम यांचे कौतुक होत आहे. उरण तालुक्यातील दिघोडे येथील आदिवासी समाजातील व्यक्तीची जमीन तत्कालीन अधिकारी यांच्या संगनमताने एकोणीसशे त्र्याऐंशी साली इतर जातीच्या व्यक्तींचं नाव सातबारामध्ये घेण्यात आला. याबाबत जमीन पुन्हा आदिवासी बांधवांच्या नावे करण्यासाठी सामाजिक संस्थांनी पाठपुरावा केला. अखेर इतर जातीच्या व्यक्तींनी कोर्टाच्या माध्यमातून सहा महिन्यांचा स्टे घेण्यात आला होता. सहा महिन्यांचा कालावधी झाल्याने तहसीलदार उरण यांनी हायकोर्टातील विधी शाखेशी संपर्क साधून मार्गदर्शन मागविले होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार रिस्टोरेशन ऍक्टचा अवलंब करून योग्य मार्गाने सदरहू जमीन आदिवासी खातेदारांच्या नावे करून टाकली. त्यामुळे उरणचे तहसीलदार उद्धव कदम यांनी चाळीस वर्षांनी जमीन परत देऊन आदिवासी कुटुंबास न्याय दिल्याने त्यांचे कौतुक होत आहे. Republican Party of India Athawale गट कोकण प्रदेश पदाधिकारी निवड मीटिंग मुंबई प्रदेश कार्यालय येथे आयोजित केली होती. सभा अध्यक्षस्थानी गौतम भाऊ सोनावणे, प्रदेश सरचिटणीस, मुंबई प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थदादा कासारे, रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, कोकण युवक अध्यक्ष सुशांतभाई सपकाळ, सुमित मोरे प्रदेश सदस्य उपस्थित होते. यावेळी कोकण प्रदेश अध्यक्षपदी प्रकाश मोरे, कार्याध्यक्षपदी राहुल डाळिंबकर, कोकण संघटक मारुतीदादा गायकवाड, कोकणचे उपाध्यक्ष काशीनाथ रुपवते यांची निवड करण्यात आली. कोकण प्रदेश कमिटीचे नवनियुक्ती पदाधिकारी यांचे उरण तालुका आरपीआय अध्यक्ष संजय गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. विरार अलिबाग कॉरिडॉर प्रकल्पासाठी शासनाने शेतकऱ्यांना विश्वासात न घेता अल्प किमतीत कॉरिडॉर बाधित शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याबाबत बावीस फेब्रुवारी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, पंच्याण्णव गाव प्रकल्पग्रस्त समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेशदादा ठाकूर, तसेच शिवसेना तालुका प्रमुख संतोष ठाकूर, जेएनपीटी विश्वस्त भूषण पाटील, सचिव संतोष पवार, काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य डॉक्टर मनीष पाटील, महिला संघटक ज्योती म्हात्रे, चिरनेर सरपंच भास्कर मोकल, कळंबुसरे सरपंच उर्मिला नाईक, वशेणी सरपंच अनामिका म्हात्रे आदी तसेच शेतकरी उपस्थित होते. चिर्ले गावातील स्मशानभूमीवर निवारा शेड नसल्याने गावातील लोकांना अंत्यविधी प्रसंगी ऊन पाऊस याचा सामना करावा लागत आहे. तरी चिर्ले ग्रामपंचायतीने सदर स्मशानभूमीवर निवारा शेड उभारणीसाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी काँग्रेस पक्षाचे जिल्हा चिटणीस रामनाथ पंडित यांनी केली आहे. शब्दसम्राट रत्नाकर गाताडी सर यांच्या दहाव्या पुण्यस्मरण दिवशी रायगड जिल्हा परिषद शाळा आवरे येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पॅड व पट्टी वाटप करण्यात आली. यावेळी मान्यवर दिनेश्वर गाताडी, देवेंद्र पाटील, नागेंद्र म्हात्रे, ज्ञानेश्वर गावण, निलेश गावण, राजेंद्र ठाकूर, सुनील ठाकूर, सुभाष म्हात्रे, परेश गावण, करण ठाकूर, प्रेम म्हात्रे, सचिन पाटील, शाळेचे शिक्षक निर्भय म्हात्रे, रमेश गावण, प्रभाकर गावण, स्नेहल गावण, राजेश गावण, प्रमोद म्हात्रे, अलका गावण, माई म्हात्रे तसेच सूत्रसंचालन निवास गावण आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.